नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. उत्तर प्रदेश येथील जमिनीच्या वादातून चुलत भावाने रणजित दुबे यांची गोळी घालून केली हत्या. कल्याण काटेमानवली नाना पावशे चौकातील मध्यरात्रीची घटना. आरोपी राम रमाशंकर दुबे याला कोळशेवाडी पोलिसांनी घेतले ताब्यात. अल्पवयीन मुलीचा अपहरण, अत्याचार व हत्येनंतर कोळशेवाडीतील पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली.
काटेमानवली येथील नाना पावशे चौकात मध्यरात्री गोळीबार करण्यात आला. उत्तर प्रदेशातील जमिनीचा दोघा चुलत भावांमध्ये वाद होता, त्याचा राग काढत काल मध्यरात्री गोळीबार करण्यात आला. यावेळी जीव वाचवण्यासाठी रणजित दुबे समोरच्या बिल्डिंगमध्ये गेला, मात्र राम दुबे व त्याच्या साथीदारांनी त्या ठिकाणी जाऊन त्याच्यावर एक राऊंड फायर करत त्याला गोळी मारली. इतकेच नाही तर त्याच्या डोक्यावर दहा हजार शास्त्रांनी सात ते आठ वार करून त्याची हत्या केली. या संपूर्ण घटनेनंतर कोळसेवाडी पोलिसांनी राम दुबे व त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतले आहे. मात्र या गोळीबारामुळे कोळसेवाडी परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेनंतर रणजित दुबेच्या बहिणीने प्रतिक्रिया दिली. आरोपी हे चार ते पाच दिवसांपासून रणजितचा पाठलाग करत होते. जमिनीचा वाद, त्याचा बदला हा संपूर्ण घटनाक्रम रणजित दुबेच्या बहिणीने यावेळी सांगितला. आरोपींना ताब्यात घेत या घटनेच्या पुढील तपास कोळशेवाडी पोलीस करीत आहेत. अलीकडच्या काळात कल्याण तसेच आजूबाजूच्या परिसरात गुन्हेगारीचे तसेच इतरत्र गुन्ह्यांचे प्रमाण अधिक वाढले असून कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने तसे आव्हानात्मक परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस अलर्ट मोडवर असल्याचे चित्र आहे. अशा प्रकारे या हत्या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी आरोपींना अटक करत पुढील तपास करत आहे.
चार पाँच दिन से पीछा करत रहा छुटका भैया, करत रहा छुटका भैया, अंतर रहे लगे। कुछ साल पहले बाबू माई के मारे रहा जमीनी के नाते, हुए बदला ले फिर यहाँ कुछ दिन पहले भैया के मारे, भैया हाथ उठाए, हमार भैया चौदह दिन बंद रहे, बड़े आए न तो मारे।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.